या देशातल्या खऱ्या अर्थानं सेवा सुशासन गरीब कल्याणाच्या या परिवर्तनाच्या प्रवासात जे काही या 11 वर्षामध्ये या देशामध्ये बदल घडला आणि या बदलामध्ये खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने मोदीजींनी या देशाच्या व्यवस्था बदलून भाग पडणार नाही, व्यवस्था जर खऱ्या अर्थानं व्यवस्थित चालवायची असेल तर मानसिकता बदलणं फार गरजेची आहे. आणि म्हणून आणि तीही मानसिकता लोकसहभागातून या देशामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तनाची दिशा घेणं गरजेची. या भूमिकेतून ही खरं तर ही सुरुवात झालेली आहे. एक वेळेस व्यवस्था 50 वर्षापासून चालत आली, पण ती व्यवस्थित चाललेली गेली नाही, कारण त्यावेळेस मानसिकता ती तयार केली गेली नव्हती. परंतु निश्चितच छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला लक्षात येत असेल, या 50 वर्षानंतर छोटाही मुलगा जर बाहेर फिरायला गेला आणि कारच्या बाहेर कागद जरी फेकला तरी तो म्हणायचा की रस्त्यावर कागद फेकू नका. मोदीजींनी जे स्वच्छता अभियानाचं एक पर्व चाललं, त्या पर्वात छोटा मुलगा सुद्धा बोलायला लागला होता. हे आज आपल्यालाही सर्वांना परिचित असेल. आणि निश्चितपणे एक खऱ्या अर्थानं मानसिकता बदलण्याचा प्रवास ही परिवर्तनाची ही एक राजकीय, म्हणजे मी असं समजेल, ही एक नवी राजकीय संस्कृती जन्माला आणण्याचं काम या देशामध्ये मोदीजींनी केलं. आणि निश्चितपणे या नव्या राजकीय संस्कृतीला जन्म देताना खऱ्या अर्थानं राजकारणाची पूर्ण जी आयाम आहे आपण तो म्हणतो तो बदलला. पहिले मला आजही आठवतं
ते रोजगारासाठी बाहेरच्या जिल्ह्यात जावं लागते, काय सांगता?
खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी ज्या पद्धतीने या बीड जिल्ह्याला उभं केलं, तो बीड जिल्हा प्रगतीकडे नेण्याचं कामही पंकजाताईच्या माध्यमातून होत आहे. आणि त्यामुळं बीड जिल्ह्यामधला एक रोडमॅप येणाऱ्या या सरकारमध्ये खऱ्या अर्थानं तो रोडमॅपमध्ये असलेल्या सर्व कामांना गती मिळण्याच्या भूमिकेतून पंकजाताई पूर्णपणे काम करत आहे. आणि निश्चितपणे या 5 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये निश्चित बीड जिल्हा हा मराठवाड्यातला पहिला एक नंबरचा जिल्हा असेल, एवढं यावेळेस आश्वासित आपल्याला करतो.
बीड जिल्ह्याच्या रेल्वेचा जो प्रश्न आहे अजूनही ऐरणीवर आहे. बीड जिल्ह्यात नुसते रूळ हातरले, मात्र रेल्वे अजूनही पोहोचलेली नाही.
निश्चितपणे बीड जिल्ह्याच्या रेल्वेच्या प्रश्नासाठी आत्ताच मागच्या वेळेस दोनदा भेट घेतली आणि पंकजाताईंनी त्याचा आढावा घेतला. निश्चितपणे मला तरी वाटतं या वर्षभरात या बीड जिल्ह्याच्या रेल्वे रुळाचा जे रेल्वे रूळ आहे आणि रेल्वे चालू होण्याचा प्रश्न आहे तो मिटेल आणि निश्चितपणे रेल्वे चालू होईल.